शेतकऱ्यांची नुकसान भरपाई. उखळवाडी गावातील सर्व शेतकऱ्यांची या ठिकाणी फसवणूक झालेली आहे. या
नमस्कार, मी रोहित दीक्षित. आपण पाहत आहात Maharashtra News Time. सध्या शिरूर तालुक्यातील उखळवाडी या ठिकाणी चक्क तलावामध्ये नागरिक आणि शेतकऱ्यांनी जलसमाधी आंदोलन केलं आहे. हे जलसमाधी आंदोलन आहे आपल्या मावेजासाठी. गेल्या अनेक वर्षांपासून मावेजा मिळत नसल्याने ह्या शेतकऱ्यांनी आक्रमक पवित्रा घेतला आहे. उखळवाडी या ठिकाणी 2016 साली साठवण तलावाला मंजुरी मिळाली, मात्र त्या दिवशीपासून ते आत्तापर्यंत या शेतकऱ्यांना कसलाही मावेजा मिळाला नाही. शासन दरबारी अनेक वेळा खेटा घालून देखील या शेतकऱ्यांना आणि नागरिकांना मावेजा मिळाला नाही. मात्र अनेक वेळा निवेदनही दिले, मात्र त्यानंतर आता शेवटचा पर्याय म्हणून आक्रमक होत या शेतकऱ्यांनी आणि नागरिकांनी थेट साठवण तलावातच जलसमाधी आंदोलन या ठिकाणी सुरू केलं आहे. आता हे आंदोलन कुठपर्यंत चालणार हे देखील पाहणं गरजेचं आहे. मात्र या आंदोलकांना अधिकारी भेटायला आल्यानंतर या आंदोलकांच्या प्रश्नाला उत्तर देण्यासाठी देखील अधिकाऱ्यांकडे उत्तर नव्हते. मात्र हा प्रश्न कधी मिटणार याकडे आता सगळ्यांचं लक्ष लागलं आहे. मात्र जिल्ह्यातील शासन प्रशासन झोपी गेलं आहे का, असा देखील सवाल या नागरिकांनी केला आहे. काय म्हणतायत नागरिक, पाहूया.
तर तुम्ही आज देऊ नाही, परत टायमाला देऊ नका म्हणून नुसतं. रोडे साहेबांनी दिलं तर हत्ती साहेबांनी नुसतं देऊ देऊ दिलं आतापर्यंत.
या शेवटी मधला विषय मार्गी लागल्याशिवाय आंदोलन बदल नाही करायचं. जोपर्यंत शेवटीतला विषय मार्गी लागत नाही तोपर्यंत तुम्हाला तलाव तुमचा येणार नाही. तोपर्यंत तुम्ही किती खरेद्या केल्या, तुम्ही साहेब सांगताय खरेदी केल्या, पलीकडलं सगळे केलं. या शेवटी मधला विषय तसाच आहे. भीती खालचा, भीतीपासून वरचाच विषय मार्गी लावला त्यांनी. ह्या भीती खालचं काय केलं यांनी, यांचं सांगा मला आज.
या ना तुम्ही, आपण आम्हाला बी कळेल ना तुमचा काय विषय आहे ते.
कुठलाच विषय मार्गी लावला नाही. या भीती पलीकडला सुद्धा कारेगावचा सुद्धा नाही लावलेला, उखळवाडीतला सुद्धा नाही लावला.
तुम्ही पाण्यात बसलेले काय होणार आहे? मोरे,
या अधिकाऱ्यांनी पहिले केलं काय? या अधिकारी पहिले रिटायर झालेत आणि आता आलेले म्हणतात आमचा अधिकार नाही. तुम्ही या पहिल्या अधिकाऱ्याला कसं काय रिटायर केलं शासनाने? आमचा विषय मार्गी का नाही केला यांनी? ह्याचं आम्हाला उत्तर पाहिजे. तोपर्यंत आम्ही आंदोलन बंद करीत नाहीत.
या ठिकाणी आम्ही फाशी घ्यायला सुद्धा तयार आहे.
फाशी घ्यायच्या वेळा आले कलेक्टरला भेटलोत, आमदाराला भेटलोत, यांनी मिटिंगा लावल्या तरी सुद्धा हे लोक मान्यता.
100% आम्ही फाशी सुद्धा घेऊ.